इश्क पिरमान रंगलय पोरी माझं आता मी करायचं काय? तुझ्या नावाचं घेतलंय नवस देव माना पावल का? कोण गावाला नेऊ ग पोरी मला I love you सांगन का?
मी सिगरेट ओढली, घरच्यांनी मला ओढलं नाही. <laughs> सिगरेट पिताना दिसताय तर ते एक हिरोईक किंवा असं कमांडिंग काहीतरी वाटतं.
मा- मी खूप मनापासून करते तेव्हा, त्यामुळं मी झोकून देते ते करताना आणि त्याला
अश्विनीची ना कामाबद्दलची डिटेलिंग खूप चांगली आहे. म्हणजे
पहिल्या गाण्यामध्ये मला असं कुठेच वाटलं नाही की इथे अ, छेडछाड करू किंवा इथे नाही.
साफ सर.
साफ
साफ, आता ते जरा साफसफाई करते.
लोकांच्याकडे मांजर आडवी जाते, आमच्या वेळी साप गेला. म्हटलं चला सुरुवात चांगली होईल. गुळगुळते आणि वरती आले. म्हटलं बघतो तर साप आहे. अरे साप नाही, कासव आहे. मी म्हणते नाही नाही साप आहे. म्हणतो हा कासव आहे. अरे साप आहे. मला तेच आठवलं.
नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. नवस हे नवकोरं गाणं आपल्या भेटीला आलंय. सूर्याशक्ती प्रोडक्शन हे गाणं घेऊन आले आहेत. बरं, त्याच निमित्ताने यांची सगळी टीम माझ्यासोबत आहे, navasची टीम आहे माझ्यासोबत. पण या इंटरव्ह्यूची सुरुवात मला गाण्याने व्हावी असं वाटतंय, त्यामुळे सिंगर स्वतः आहेत माझ्यासोबत. So please.
Hello, माझं नाव आहे जतीन. मी as a music director and singer आहे navas सॉन्गचं. लिरिक्स पण मीच लिहिलेली आहे. हां, तर तुम्हाला ओके, मी दोन शब्द गाऊन बोल.
Yes, yes.
इश्क पिरमान रंगलय पोरी माझं आता मी करायचं काय? तुझ्या नावाचं घेतलंय नवस देव माना पावल का?
अजून अजून.
कोणे गावाला नेऊ ग पोरी तुला मलाच कळत नाय. कोणे गावाला नेऊ ग पोरी मला I love you सांगन का? इश्क पिरमान रंगलय पोरी माझं आता मी करायचं काय? तुझ्या नावाचं घेतलंय नवस देव मला पावल का?
किती छान. मला वाटलं जरा इथून स्टेप्स स्टेप्स येतील जरा काहीतरी, पण नाही, ते ते रमले. ते किती छान, खरंच फील किती छान होता गाण्याचा आणि पूर्ण शूट सुद्धा तितकंच छान झालं आणि सुंदर झालंय. पण सुरुवातीला असे मस्तपैकी अं, दोन सिगरेट ओढतोयस, घरच्यांचं काय रिएक्शन रे?
मी सिगरेट ओढली, घरच्यांनी मला ओढलं नाही.
कसं झालंय सगळं म्हणजे हे नेमकं तुला जेव्हा कळलं की सिगरेट ओढायची आहे आणि असं सगळं शूट होणार आहे तर?
फर्स्ट ऑफ ऑल मी मुळात सिगरेट पित नाही, पण ॲज अन आर्टिस्ट स्क्रीनवर तुम्ही सिगरेट पिताना दिसताय तर ते एक हिरोईक किंवा असं कमांडिंग काहीतरी वाटतं आणि ते प्रत्येक आर्टिस्टचं ड्रीम असतं की बाबा मी असा एंट्री काहीतरी बॉलिवूड स्टाईल किंवा भारी वाटेल, तर तो एक फील मी एन्जॉय केला actually. But please don't smoke. <laughs> आणि प्यायलो मी सिगरेट्स, बट ते तेवढ्या पुरताच होतं, त्याच्या पुढे त्याच्याशी काही संबंध नाही.
पण खरंच गाणं छान झालंय. त्यात अश्विनी खूप सुंदर दिसतेस. म्हणजे प्रत्येक गाण्यामध्ये ना तुझ्या एक वेगळा काहीतरी तुझा एक लुक असतो, जो बऱ्याचदा तूच असं सांगत असशील असं मला बरं वाटतं की हे आपण असं करूया का, या या रूप लुकला हे जातंय. तर त्यात मला तुझं फुलांचा वेगळा असं हे वाटला, ते कोणाचं होतं खरं तर?
ही तिचीच आहे.
हा. अ, म्हणजे अ, खरं तर असं काही प्लॅन नव्हतं, पण आम्हाला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी फुलं सापडली, त्यामुळं मग ते होत गेलं असं, it was not plan. पण लुकमध्ये डेफिनेटली माझे इनपुट्स असतात, कारण अ, नेहमी म्हणजे जेव्हा पण मी प्रोजेक्ट करते तेव्हा अ, मा-, मी खूप मनापासून करते, तेव्हा त्यामुळं मी झोकून देते ते करताना, आणि त्याला जे काही म्हणजे करेक्शन्स असतील किंवा काही सजेशन्स असतील तर त्या येतात माझ्याकडून नेहमी.
म्हणजे म- अ, मला सांगायला आवडेल की अ, अश्विनीची ना कामाबद्दलची डिटेलिंग खूप अ, चांगली आहे. म्हणजे अ, एखादा सीनही असू दे, ती समजून घेते शांतपणे त्या गोष्टी आणि आपण हे करू शकतो का, हे ॲड ऑन करू शकतो का, म्हणजे तिचं नेहमी असतं की कोणत्या अँगलने किंवा कशा प्रकारे हा सीन छान होईल. तिचे एफर्ट्स म्हणजे फुल मार्केटमध्ये ते फुलाचं हे करून बघ आणि ते छान वर्कआउट होत होतं. तर ते ॲज अन आर्टिस्ट किंवा जर मी एका डिरेक्टर पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार करतो, आर्टिस्ट जेव्हा स्वतःचे एफर्ट म्हणजे पॉझिटिव्ह साईडनी लावतो तेव्हा एखादा प्रोजेक्ट तो चांगलाच होतो आणि ते अश्विनीकडून खूप अ, शिकण्यासारखं आहे.
एंडला सगळं गाणं रेडी होऊन आलंय, तर असं वाटलं का की हे अति होते किंवा हे जरा कमी आहे, हे जरा वाढवूया किंवा कट करूया, अशी भांडणं वजा अशी काय म्हणतात झाली का अशा गोष्टी?
नाही नाही, हे असं बिलकुल झालं नाही. कारण की ह्या पहिलं अ, गाणी येतात, सूर्यशक्तीवरती गाणी येतात आणि ह्या पहिल्या गाण्यामध्ये मला असं कुठेच वाटलं नाही की इथे अ, छेडछाड करू किंवा इथे नाही, इथे किंवा इथे नाही, इथे हे सीन कट करूयात किंवा हे बिलकुल नाही. सिद्धांतशी सुद्धा माझं जेव्हा बोलणं झालं ना की पोस्ट प्रोडक्शन बद्दलच बोलणं होतं, पण त्या व्यतिरिक्त किंवा अश्विनीसोबत की नाही यार हा पार्ट ना आपण थोडं हे करूयात किंवा हे जास्तीत जास्त बोलणं आमचं टीजर असा काढूयात, आपण हे करूया, टीजरमध्ये हे ठेवूयात, हा ऑडिओ ठेवूया. त्या व्यतिरिक्त काही चेंजेस नाही, कारण की मला स्वतः पर्सनली आम्हाला हे सॉन्ग व्हिडिओ ऑडिओ दोन्ही आवडलं होतं, त्यामुळेच त्या सूर्यशक्तीवर आहे. त्यामुळे असं काही कधी काही करावं लागलंच नाही.
तर या गाण्याचं विजन तुमचं होतं, म्हणजे कसं नेमकं शूट व्हावं किंवा कोणत्या लोकेशन्स आणि त्या सगळ्या गोष्टींचं तुमचं विजन होतं, ते विजन उतरलंय आणि छान दिसतंय आता ते. टू बी कंटिन्यू काय आहे
हे आता हे ठरवतील.
ठरवते तुम्हीच, तुम्हालाच ठरवायचं, त्यांनी तुमच्यावर ढकललं.
मी अगोदर आता पुढची स्टोरी लिहेल, नंतर सॉंगचं पण जाईल, टाइम जाईल थोडं.
पण त्यात अश्विनी असेल का?
हा, आता त्याच राहणार, <laughs> कारण त्यांची ऍक्टिंग खूप छान आहे, खूप छान आहे.
खरंच.
लुक त्यांचे आणि रिएक्शन्स वगैरे एकदम मस्त आहेत, मला खूप आवडले. आणि
हा, मग सूर्याची देखील एंट्री होणार आहे का यात? कारण सूर्यशक्तीवर जाईल तर.
हो, त्यांच्यासाठी पण एक आहे कॅरेक्टर, आहे, लिहिलंय मी, करेल काय ते.
ओके, सो हे असं आहे. पण काही सांग शेअर करायला आवडेल. बरं, सापांचा मुद्दा खूपच गाजतोय आणि साप स्पेशल कॅरेक्टर झालेत वाटतं जरा असे बीटीएस मधले. सापांचा मुद्द्यांसाठी कोणाला बोलवायचंय?
या श्रीराज सर, या प्लीज.
त्यांची ओळख तुम्हीच करून द्या.
येस sir, me as a director आहे इथे, पण मी जेव्हा स्क्रीनवर असताना डिरेक्शनचं काम जे केलंय ते अ, श्रीराज ह्यांनी केलेले आहे. आणि अ, साप सर, साप आता ते जरा साफसफाई करतील आता.
साप साप.
अ, नमस्कार, मी श्रीराज. ॲक्च्युली असा सापाचा मुद्दा असा काही वेगळा नव्हता, तर सुरुवात सापापासूनच झाली होती आमची की अ, सुरुवातीला काय झालं की आम्ही दोघं जण कारमधून चाललो होतो आणि जस्ट साप आडवा गेला. मी म्हटलं की अरे वा, साप आडवा गेला, सगळ्या गोष्टी चांगल्या होतील. लोकांच्याकडे मांजर आडवी जाते, <laughs> आमच्या वेळी साप गेला.
मांजर जाते.
म्हटलं चला सुरुवात चांगली होईल. आणि नंतर मग सुरुवात झालं शूटला आणि शूट झाल्यानंतर मग असा मुद्दा होता की आता शूट वगैरे सगळं आपलं ओके होतंय, सर्व चांगलं झालंय, पॅकअप झालाय. अश्विनी म्हणते आता की मी थोडा वेळ गाडीमध्ये रेस्ट करते आणि मग आपण घरी जाऊया. मी म्हटलं चल ना आपण. हा म्हणाला नाही ना चल आपण एवढं आलोय बीचवरती तर जाऊयाच ना आपण. तर असं झालं, मी म्हटलं चला, गेलो तिथे बीचवर. आणि बीचवरती गेल्यानंतर आम्ही चौघजण गप्पा मारतोय, छान असं वातावरण आहे आणि वातावरणामध्ये असं ही म्हणते की मला काहीतरी गुदगुल्या होत आहेत. मी म्हटलं ओके ओके, खेकडा असावा.
बीचवर आहे.
म्हटलं हा पण होता, हा गुदगुल्या होत आहेत. तर थोडं हा हो घोळका होता आणि घोळक्यामध्ये सगळेजण थांबलोय आणि पायाला गुळगुळ होत होते.
आम्ही असे ग्रुप असे असे घोळका होता आमचा सगळा.
अरे काहीतरी लागतंय. म्हटलं अच्छा लागतंय, चल ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. म्हणतो नंतर म्हणते नाही रे काहीतरी गुळगुळतंय आणि वरती आलंय. म्हटलं बघतो तर साप आहे. <laughs> ही चप्पल सोडून दिसून पळून गेली.
आणि हा चप्पल काढायला सापाच्या बाजूला.
म्हटलं जाऊ, हा आणि मी म्हटलं जाऊ दे अरे, हा ही लंगडी घालत तिकडे चालली. म्हटलं उगाच लंगडी घालत एवढं जाण्यापेक्षा ती चप्पल उचलूया. मी चप्पल घेतली आणि निघालो आम्ही. म्हटलं आता नको जायला परत. आणि मग सगळेजण म्हटलं आमच्या त्याच गप्पा की बाबा आता साप हे झालं, असं झालं, तसं झालं. आणि ही परत ओरडायला लागली, अरे साप आला, साप आला, साप आला. मी म्हटलं कुठे साप आला? म्हटलं गाडीमध्ये आला? नाही नाही. गाडीच्या बाहेर आला? नाही नाही. तो म्हणतो अरे ती रशी दाखवतोय, रशी होतो, रशी म्हणजे साप आहे, असं काहीच नव्हतं. हा म्हणतो नाही नाही अरे साप नाही, कासव आहे. मी म्हणतो नाही नाही साप आहे. म्हणतो हा कासव आहे, अरे साप आहे. मला तेच आठवण आलं, ते कासव आहे, लाकूड आहे, मगर आहे, <laughs> ते असं झालं.
मगर आहे, लाकूड आहे.
आणि मग नंतर थोड्या वेळाने अं, म्हटलं मी जाऊन बघितलं तर एक तर कासव होतं, जसं मानवरती करून उभं होतं.
आणि तो कासव लिटरली असा होता पूर्ण आणि आमच्याकडे असा बघत होता
हा तर बघत होता
आणि तो रस्त्याच्या मध्ये थांबला होता.
प्रॉपर. हा,
एकदम रस्त्याच्या मध्ये होता. आणि आम्ही एवढं हसलो असेल, एवढं हसलो असेल, एकदम एकदम खूप एकदम वेगळाच किस्सा.
घाबरलो होतो. दुसऱ्या दिवशी त्याच्या हातावर होतं ते नाही सांगितलंस.
दुसरं हा हा
दुसऱ्या दिवशी बंगल्यावर होतो आम्ही, बंगल्यावर होतो आणि बाहेर जस्ट मी अशी चेअर काढून ठेवली आणि ती चेअरचं काहीतरी असं काढत होतो, तो खालून असा साप पूर्ण माझ्या हातावर असा, आणि लिटरली मी अं, फेकला तो.
हम्म. हा आणि
मी म्हटलं काहीतरी इथे करामत आहे.
आणि हा ओरडायला लागला एकदम जोरात जोरात, साप साप साप.
मी म्हटलं, अरे काय
मी म्हटलं कालचा काय
लोकेशन कोणी डिसाईड केलेलं?
काय काय सापाचं
हा,
त्यांनी मला तिकडं पालघरला welcome सापांनी केलं.
आम्हाला लिटरली होतं काय, जर चुकून काही झालं असतं तर हे अश्विनी परत झाले कशाला आली इकडे काय, आणि आमच्यावर असं धब्बा लागला असं, आम्ही पुन्हा असे बसले, आता कोणी येत नाही आमच्याकडे.
परत.
पण काही झालं नाही, that's God grace.
या गॉड ग्रेस, महादेव कृपेने काही झालं नाहीये. सो गाणं तर खूप छान आहे, ते गाणं व्हायरल होऊ देत आता. आणि अ, खूप खूप शुभेच्छा तुमच्या सगळ्या टीमला. टू बी कंटिन्यू मध्ये पुढे अजून वेगवेगळ्या गोष्टी बघायला आवडतीलच. Thank you so much.
Thank you.
तुम्हाला कसं वाटलं गाणं?
मला खूप छान वाटलं.
<laughs>